गाडीचं बघून घ्या तुम्ही.
हिला आतमध्ये घ्या, मी अजून एक एसटी वाढत.
काय अरे तुम्ही शिकताय, काय फालतू बोलताय?
अहो ताई,
शिकताय नाही शिकायला मग आम्हाला एसटी नाही पाहिजे का? आम्हाला काय एसटी पाहिजे नाही का? शिकतोय नाही.
आमची समस्या आहे.
आम्ही काय शिकतोय नाही, आम्हाला एसटी नाही पाहिजे. तुम्ही असं काय बोलता? तुम्ही काय पुणे मुंबईचे?
आमची समस्या आहे.
धामणी लोणीला गाडी नाही, काय लिहून
त्यांच्या एकट्यावर बोलून काय फायदा आहे?
तुम्ही काय लिहून देता मग?
हे बसची बस पाहिजे सांगा रे.
तुम्ही लिहून काय घेता? रात्री साडे नऊ वाजेपर्यंत गाडी नव्हती धामणी लोणीला, काय लिहून देता तुम्ही?
हे दादाची बस कुठपर्यंत?
हे पोरं काय वेडी आहेत का?
पारगावपर्यंत मला दररोज अडचण.
हा? पारगाव नाही,
सात वाजेपर्यंत, आठ वाजेपर्यंत
साडेपाचला एक लोणी लोणी धामणी गाडी सोडली पाहिजे रोजची.
हो, आणि पारगाव नाही का?
पाचची पाचची लोणी, पाचची लोणी पाहिजे.
एक पारगाव पाच पंचवीस ला लिहून द्या त्याच्यावर, पाच साडे
हा,
बस बंद केली तुम्ही साडेसातची.
पाच
सगळ्या गाड्या तुम्ही बंद केल्या.
मांजरवाडी पण बस चालू करा.
काय?
असं बोलू उपयोग नाही. नाही नाही, लेखी लेखी
हो बर का, ते तर असं म्हणा, जवळ ते बस साहेब येत नाही तवर आम्ही गाडी जाऊन देत नाही. मग इथं दहा वाजून
म्हणून तुम्ही समस्या कंप्लीट करताय. उद्या हाय ते तसं तसं तू तसं, म्हणजे आम्ही दररोज साडेआठ वाजता पावणे नऊला घरी जाणे अजिबात नाही. आणि तुमचा फोन दोन गावात कट झालाय सर तुमचा. बोलताय हाताला लावू नका. आणि सर तुम्हाला एक सांगते, आमचे सीसीटीव्ही कॅमेरा चेक करा. संध्याकाळच्या सात वाजल्यापासून तर साडेआठ वाजेपर्यंत लेडीज बसून असतात दररोजच्या. लेडीज सीसीटीव्ही कॅमेरा चेक करा.
एकदा प्रश्न
गांडव.
तुमचं नाव सांगा.
आशा शिंदे.
बरं, गाव कोणते?
आव सर.
हो सर, तुम्ही जे आता बस थांबवल्यात याच्या पाठीमागचं नेमकी कारण काय आहे?
आम्ही याला घरी जायला संध्याकाळी साडेआठ वाजता बस सोडतात. आमचं समस्या आहे का आम्हाला सव्वा सात वाजता बस ठेवावं, कारण की लेडीज सातच्या नंतर कामावरून सुटतात ते, तर मग त्या सा- निदान साडेसात वाजेपर्यंत घरी जायला पाहिजे, अशी आमची समस्या आहे. कारण घरी जाऊन त्यांना मग काम आहे.
म्हणजे दररोजला बस तुम्हाला साडेसात वाजता हवी आहे आणि तुमची आता सध्या बस किती वाजता चालू आहे?
हा, साडेआठ वाजता.
साडेआठ वाजता. म्हणजे लेट होत आहे म्हणून तुम्ही आज आंदोलन करता इथं, बरोबर आहे?
हो.
मी लोणीवर नाही येते, लोणीसाठी एक सुद्धा बस नाही. चार वाजल्यापासून थांबली. हे रोजच आहे. रोज मला जायला नऊ किंवा दहा वाजता. बाहेरच्या ज्या गाड्या येतात ठाणा लोणी किंवा शिरूर कल्याण, ती गाडी येईन तेव्हा आम्हाला गाडी लोणीला जाण्यासाठी. यांची जी साडेसहाची मांदेवाडी चालू होती ती यांनी बंद करून टाकली आणि कारण देतात, म्हणतात वरती जा तुम्ही कंप्लेंट करा. आम्ही कोणाजवळ जायचं कंप्लेंट करायला? आमची गाडी साडेसहाची यांनी चालू केली पाहिजे ना.
ते स्वतः आले पाहिजे ना साहेब इथं, त्यांना कळाय नको का?
साडेसहाला बस तरी केली पाहिजे चालू आम्हाला निदान.
एका गाडी नाही, सव्वा चार नंतर एका कारखान्याला गाडी नाही.
नऊ आणि दहा वाजता आम्हाला जायला,
करायचं काय? दहा दहा वाजेपर्यंत थांबायचं की इथं? येऊ दे ना साहेब, तेव्हा एसटी सोडणार नाही, एसटी सोडित नाही.
तोपर्यंत एसटी सोडणार नाही. गाडी चालू करा आमची.
पार इथं दहा वाजू नाही अकरा वाजू, एका एसटी नाही.
साडेसहाची लोणी गाडी
दररोजची नाटके येईन, आता येईन ठाणा लोणी येईन आता सव्वा पाच वाजेपर्यंत.
दहा वाजता आली, तिथून पुढे आम्हाला बोलले तुम्ही तुमच्या पद्धतीने या, तुमच्या पद्धतीने जा.
कायचा सव्वा
ठाणा लोणी अजून येत नाही,
कसं काय आम्ही जायचं?
सव्वा दहा वाजेपर्यंत थांबायचं की इथं?
शिवाय एकटे एकटे लेडीज असं काय करणार आहे, कसं जाणार आहे?
अजून एसटी नाही वेळेत येत. करायचं काय मग?
शिवाय एकटे एकटं असल्यावर जाणार कसं एवढं रात्रीचं दहा दहा वाजता? काय आम्ही एकटे एकटे लेडीज जाणार का? यांनी साडेसहाला गाडी चालू केली पाहिजे निदान.
सव्वा पाचला एसटी पाहिजे, नाही तर पारगावला एसटी आल्यावर एसटी तिथं अडवणार.
आता एक सुद्धा गाडी जाऊन देणार नाही जोपर्यंत हे गाडी चालू करत नाही. लेखी लिहून द्या, मग आम्ही गाड्या सोडतो.
हॅलो, लेखी लिहून द्या.
लेखी लिहून द्या, लेखी लिहून द्या आम्हाला. दोन्ही गाडी चालू करा.
तुम्ही लेखी लिहून देत असेल तर चालेल.
उद्या साहेब साहेब बोलले ना, तुमचा अर्ज आहे ना,
तुम्ही लेखी लिहून देता का? लेखी लिहून देता का? तुम्ही लेखी लिहून द्या आम्हाला.
लेखी लिहून द्या, लेखी लिहून द्या.
तुम्ही लेखी लिहून द्या.
आज आम्ही गाड्या सोडतो.
तुम्ही त्या मेन कर्मचारी, तुम्ही लेखी लिहून द्या. असं आमचं काम आहे साहेब.
उद्या तुम्ही बोला साहेब.
आहे ते मिटून घ्या.
आता इथं बोला ना, आम्ही पण आमची सुट्ट्या मारून थांबायला हे नाही.
हा
आम्हाला पण आमचं काम आहे, आम्हाला पण आमची पोरं सोरं आहे.
आम्हाला रात्रीचे दहा दहा वाजता ते जायला.
लोखंडे साहेब, तुम्ही ना डेप्युटी साहेब इथं बोला, ते मेन साहेब आहे, तेव्हा एसटी सोडणार आम्ही.
जे ते आणि ऐका, आम्हाला प्रायव्हेट गाड्या परवडत असेल ना तर आम्ही प्रायव्हेट गाड्याने गेलो असतो.
हो दादा,
कारखाना लावली ती गाडी. मला गाडी कुठे आहे?
हो दादा, दादा, अवघ्या चार बायका आहेत त्या गाडीमध्ये, आमची गाडी सोडा ना.
लोणीला गाडी जाय ह्यांना जायला आहे का?
चारच बायका आहेत, आम्हाला लांब
दादा नाही ताई थांबा,
अहो आम्हाला दहा
जायचं.
ताई थांबा.
वाजता ते जायला तरी, आम्हाला जायला दहा वाजता ते.
अहो ताई तुम्ही असं बोलताय, यांना वाघ आहे दररोजला, मग त्यांनी काय करायचं?
मला लोणीला जायचंय, लोणीला.
तुम्ही तुमची समस्या मान्य करताय. या लेडीज दररोज आहे, आम्ही आम्ही दररोजसाठी कोणासाठी न हे करायचं? दररोजचा प्रॉब्लेम आहे आमचा,
तुम्ही आज निघून जासान, तुम्ही आज निघून जासान, आमचं रोजच आहे.
आमचं दररोजचं रडगाणं आहे.
अहो आम्हाला पुण्याला जायचंय, पुढे जायचंय.
अहो ताई ते आम्ही
आपण लेडीज आहेत ताई.
अहो आम्ही पण
पण लेडीज आहे,
तीन चार महिने आले यांना
लेडीज आहे, आम्ही पण लेडीज
तुम्ही लेडीज आहे, आम्ही कोण आहे?
तुमच्यासाठी उभा राहिला
आम्ही कोण आहे?
आहे, आम्ही कोण आहे?
असतो, पण आम्हाला पुढे जायचंय ना.
तुम्ही लेडीज आहे, आम्ही कोण आहे एवढं सांगा बरं. आम्ही
तुम्ही आजच
नाही,
दररोज नऊ
चालले,
तुम्ही पण लेडीज आहे, मग कबूल
वाजेपर्यंत बसून राहतोय.
तुम्ही आजच चालले, आम्हाला रोज जायचंय.
आहे तुमच्या बरोबर आम्ही पण उभं राहिलं पाहिजे.
हा
पण आम हा तुम्ही सांगा.
आता मी कुठे माझ्या घरून गाडी आणू? थांबा रे इथं थांबा, एकही गाडी बाहेर नका जाऊन द्या आता, बस.
नाही जाऊन देणार, त्रास गाडी नाही.
हो देतोय आम्ही त्रास. तुम्ही इथल्या बस जाऊन द्यायचं काम चालू आहे आणि म्हणजे आम्हाला इथं हटवायचं काम चालू आहे.
बाकी काहीच नाहीये.
नाही, आम्हाला इथंच लिहून पाहिजे, इथंच लिहून द्या.
परत हाय ते चालू.
आम्ही मोबाईलचा टॉर्च लावतो, तुम्हाला अंधार होत असेल.
अं, नाव काय तुमचं?
माझ माझं नाव सिद्धेश पंडित. मी एक अपंग प्रवासी आहे आणि दररोज दररोज मी अ, पारगाव ते पारगाव टू मन
हो ल्या- द्या ना त्यांना लिहून, आमची गाडी सोडा तुम्ही. हो
तो तुम्हाला दिसत नसेल तर.
बाळा राईट आहे.
हां
द्या त्यांना लिहून द्या, आमची गाडी सोडा पहिली.
पारगाव ते मंचर हा माझा आहे ना दररोजचा प्रवास असतो. मी एक अपंग प्रवासी आहे आणि इथे आपला स्वतःचा मंचरचा डेपो मंत्र्यांनी उद्घाटन वगैरे केलं, पण गाड्याच नाही. पूर्व पट्ट्यात तर नेहमीच नसतात. इथं पारगावपर्यंत समजा एखाद्याचं होऊन जातं, पण पुढे लोणी, मांदळवाडी तिकडे पण लोकांना जायचं असतं, बाबळपर्यंत जायचं असतं. कधी कधी गाड्याच नाही, साडेतीन वाजल्यापासून गाड्याच नाही. आणि विद्यार्थ्यांचं दररोज आहे, त्यांनी इथं बसून फक्त वाट पाहणं, आज येईन, आता येईन, थोड्या वेळाने येईन, पंधरा मिनिटांनी येईन, एवढंच कारण मिळतं ऐकायला, सोल्युशन मिळत नाही. आता आपण आंदोलन केलं, पाच दहा दिवस, सात दिवस रेग्युलर करतील, पुन्हा येरे माझ्या मागल्या. आणि जिथं ज्या गाड्यांना आता कुरवंडी वगैरे सारखंच लावतात, तिथं तर प्रवासी ना उगा सात आठ जण बसतात. पारगावला तुम्ही ठाणा लोणीच्या गाडीला या बघायला, इतकी प्रचंड गर्दी असते. महिलांना किती धक्काबुक्की होती, अपंगांना किती धक्काबुक्की होती, वृद्ध माणसांना किती त्रास होतो.
अहो, संध्याकाळी सातच्या पुढची
हा जर बघितला ना तर ते मुंबईच्या लोकल सारखी जी अवस्था असते इथं, त्या एका ठाणा लोणीवरती सगळे पारगावचे लोणीचे प्रवासी अवलंबून असतात. तिला जर उशीर झाला की मग सर्वांचीच वाट लागते.
आणि एक जांबूत बस, एक जांबूत बस,
जांभूत बस ती पण कधी उशिरा येणार, सव्वा सातला येणार,
सव्वा सातची जांबूत बस डायरेक्ट साडे
सव्वा सातची डायरेक्ट आठ नऊ.
आठला येणार, फार त्रास.
सव्वा सातची जांबूत बस साडे डायरेक्ट साडे नऊ ला येते. मग लेडीजने जायचं कसं? आम्हाला फक्त दोन तीन दोनच बस साठी आम्हाला बसायला लागते.
तुम्ही कि थोडा हात तुम्ही किती वाजेपासून इथं बसची अं, वाट पाहताय?
सात वाजल्यापासून, पावणे सात वाजल्यापासून.
मी चार वा मी पाच वाजल्यापासून, आम्ही साडेचार वाजलो.
आता हे आता गोडेगावचा विद्यार्थी
कारण की माझा कामाचा टाइम आहे सकाळचा दहा ते संध्याकाळी सात वाजता
या ना म्हणे, ये तू बोलू. अरे ए गण्या,
हे मुलं
सुटते. मला दहा मिनिटं लवकर सोडतात बस.
गण्या इकडे इथं बोला, ये ना.
सकाळी सात आठ वाजता जाणारे विद्यार्थी आहेत, वाजल्यापासून गाड्या नाही
अरे एक सुद्धा गाडी सोडलेली नाही अजून यांनी. यांनी एक तरी गाडी सोडली
ए, ये ना गण्या, ये आपण
आणि पास पास काढलेले असतात, त्याच्यामुळं दुसऱ्या
ना निदान. बाहेरच्या गाड्यांवर किती वेळा अवलंबून राहणार?
इथं इ- इकडून घ्या.
बाहेरून जाता येत नाही त्यांना.
आमची एक समस्या आहे, सव्वा चार इथे करायचं काय?
आमची चार वाजल्यापासून आम्ही इथे, आम्हाला बाबळ गेल्याशिवाय बसच नाही इथं.
सव्वा सव्वा चार नंतर एकही एसटी नाही.
आम्ही पाच तास झाले इथं बसलोय, दररोज पाच तास बसलो इथं.
कारखाना सव्वा पाचला पाच तास करायचं काय? ती म्हणतात आली ठाणा मी पाच मिनिटात आली, दहा मिनिटात.
ठाणा लोणी दररोज आम्हाला हा टायमिंग आहे, डायरेक्ट मध्ये आठ नऊ अर्धा आम्ही का वगैरे जायचं मग?
करायचं काय? डायरेक्ट साडेआठची गाडी सव्वा पाचला एक एसटी लावा.
यापूर्वीही यापूर्वी अशी समस्या निर्माण झाली होती, मग
अर्ज करून दिलेला आहे यांना पर
झाली होती
त्यावेळेस त्याच्यानंतरून तुम्हाला काय आश्वासन दिले गेलं?
काहीच नाही, आम्हाला बोलले
कायची एका एसटी वेळेत नाही यांची, एका एसटी वेळेत नाही. आम्ही इथं आठ आठ वाजेपर्यंत असतोय. करायचं काय मग आम्ही इथं? एका एसटी विचारल्या उलट बोला त्यात.
आम्ही वरचे विचारा गेल्या उलट बोलते आमच्या.
मग करायचं काय आम्ही?
ते म्हणतात तुम्हाला टाइम माहिती नाही का, तुम्ही रोजचे तुम्हाला असं
असं मग असं तसं हे असतंय यांचं. मग विचारायचं का नाही आम्ही? असं एका एसटी वेळेत नाही यांची. सव्वा पाचची म्हणणार आली पाच मिनिटात आली इथं खेडमध्ये. करायचं काय?
आम्ही यांना अर्ज पण करून दिलेला आहे आम्ही याच्या आधी.
यांचे यांचे अर्ज चार चार अर्ज झाले आमचं.
हे आमच्या साया पण आहे त्यांच्याकडे.
करायचं काय इथं? आम्हाला एकच समस्या आहे, सव्वा पाच ला कारखाना लागली पाहिजे इथून पुढे दररोज.
आणि आणि आता त्यांनी मला लेडीजने एक नंबर दिला, तो पण बंद आहे. मागं पण एक दिवस नंबर दिला, तो पण बंद. म्हणजे ते आम्हाला नंबर देतात, बनावट नंबर देतात, ते बंदच लागतात आम्हाला. आता पण मी त्या नंबरवर फोन लावू शकतो, तो फोन नंबर बंदच लागू शकतो.
अधिकारी वर्ग तुम्हाला चुकीचा नंबर देत आहेत असं तुमचं म्हणणे आहे.
समजतंय? बघा, मी आता पण फोन लावते, मोबाईल स्विच ऑफच सांगत त्यांचा.
स्पीकर ऑन करा.
थांबा बरं का सर.
खेडचं मोरे मंचरचं मिटवा पहिलं, मग खेडला जाऊ एका दिवशी आपण.
हा बघा, हा नंबर आहे.
मोठे अधिकारी म्हणून आहे, निष्कर एकदम निष्क्रिय अधिकारी असं
वायकर वायकर वाढवले.
मुंबई गाडी होती भीमाशंकर, ती गाडी बंद केली. वरून कोटमदारावर जात होती, रिटर्न रिटर्न येत ती रिटर्न गाडी बंद केली.
काम असल्याशिवाय काय
जायचं कसं काय कुरवडीला आम्ही पाहिलं जातं का इथून?
म्हण ना तू ये.
काय राव तुम्ही लावले एस टी वाले?
आम्हाला सगळ्या बस लांबच्याच पाहिजे का जे करून साडेसातची, पाचची आणि
सगळ्या गाड्या बंद केल्या, कुराडी मुक्कामी बंद केली, सगळी बंद केली.
अरे मनोज घे चल.
साडेआठ. हा
साडेसात ला गाडी करायचं नाही, साडेआठ ला
हा आणि संध्याकाळचे चालू करा ना आमची.
झालं का?
मग आम्ही बस बस आम्ही आंदोलन
ऐक ना,
कारखाना का एक पाच वीस ला कारखाना
करू काय?
दोन मिनिट थांबा.
लागली पाहिजे, नाहीतर तुम्ही म्हणणार झाली फेल, हे असं चालणार नाही.
आम्हाला साडे सव्वा सातला एक बस चालू करा. लेडीज साठी खास समस्या ही सव्वा सातची.
पाच ते किती वाजेपर्यंत? हा हा साडेसात साडेसात अच्छा, लाचची कितीची?
हा
आठची आहे का? हा, हे बघ,
साडेआठची.
मी तर म्हणतो कारखाना ना दिवसभर प्रत्येक तासाला कारखाना पाहिजे, दिवसभर कारखाना कंटिन्यू चालली पाहिजे.
साडेपाच, साडेसहा, साडेसात, साडेआठ असं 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 हा, तर संबंधित इकडच्या पूर्व भागातील विद्यार्थी, प्रवासी, नागरिक यांच्यासाठी ही सुविधा मी स्वतः वाहतूक नियंत्रण अधिकारी प्रवाशांच्या मागणी खातर ही तुम्हाला लिहून देतो की आजपासून सगळ्या गाड्या वेळेवर चालू संपला विषय.
बस भाऊ जाऊन द्या.
आणि एक ऐका, तुम्हाला त्याच्यानंतर एक सांग, ए ऐका ऐका ना जरा,
केलं असं चालणार नाही.
दोन मिनिट दोन मिनिट
गाडी गाडी नाही जाऊन द्यायची.
डब्बा
मी बघितलं असं.
याच्यामध्ये एखादी जाईल त्रास होईल, आवाज जरासा.
अहो ताई एक मिनिट ऐका ना,
पण थांबा.
बावीस साडेसात ए या इकडे चला आता.
हो दे तिकडं.
गाडी आतमध्ये, गाडी आतमध्ये येऊ दे. तुम्ही इकडे या. हो ताई ऐका ना, गाडी आतमध्ये घ्या.
उद्या.
तू साईड, हा, गाडी आतमध्ये येऊन द्यायचं फक्त.
गाडी चालू करणार नाही आणि आम्हाला लिखित लिहून देणार नाही तोपर्यंत आम्ही इथून एक सुद्धा गाडी बाहेर जाऊन देणार नाही.
आज मंचर आगारामध्ये, मंचर बस स्टँड स्टँडमध्ये पूर्व भागातील जे सर्व काही प्रवासी विद्यार्थी आहेत, महिला आहेत, यांचे तीन महिन्यापासून ह्या काही समस्या होत्या. रोज सा, सायंकाळी साडेचारच्या नंतर पूर्व भागातील कोणत्याही प्रवाशांना एकही बस सुविधा नव्हती. बस यायच्या परत मध्ये मध्ये त्या बंद करून टाकायच्या. ह्या सगळ्या गोष्टी वारंवार यांना सांगून देखील यांनी कोणतीही ठोस पुराव ठोस अशी कोणतीही गाडी दिलेली नाहीये. त्यामुळं सर्व पूर्व भागातील संतप्त नागरिकांनी मंचर बस स्थानकामध्ये आज ह्या सगळ्या गाड्या अडवलेल्या आहेत. त्याच्यावरती लेखी आश्वासन वाहतूक नियंत्रक मंचरकर लोखंडे यांनी दिलेलं आहे. त्याच्यानंतर मंचर बस स्थानकातील या सगळ्या गाड्या बाहेर जातील. जर उद्यापासनं साडेचारच्या नंतर साडेचार, साडेपाच, साडेसहा, साडेसात आणि लाचची साडेआठ या ज्या काही बस सुविधा ज्यांनी दिल्या नाही तर त्या पुढील काळानंतर मंचर बस स्थानकातून एकही गाडी बाहेर जाऊ देणार नाही अशी सर्व प्रवाशांची मागणी आहे. त्याच्यानंतर चक्काजाम आंदोलन करण्यात येईल. बरोबर?
हो चालेल.
आता निवेदन दिलेलं आहे तुम्ही, आता सगळ्या गाड्या जातील. चालेल, जाऊन द्या आता.
हो, आता एक लोणीला गाडी सोडा. दररोजच प्रॉब्लेम आहे. अहो पण ट्रॉफिक वाढली असं काय?
पण हे ज्या गाड्या आहेत ना
आता लॉंग रूटला तर नव्या गाड्या आहे तुमच्या.
हो.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का?
विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार. आमचा संपर्क एकोणऐंशी बहात्तर ब्याऐंशी चोवीस तेहतीस आणि सत्याहत्तर झिरो नऊ बहात्तर एकवीस अडतीस.